संत जनाबाई महाराज की. म्हणून कीर्तन म्हणजे काय? उगाच गलिच्छ पांचाळ पौराणिक पुराणाच्या कथा म्हणजे कीर्तन नाही. Kirtan is a secular mind. Kirtan is a socialism. Kirtan म्हणजे सामाजिक समता विषमता नष्ट होऊन तमाम समाजाला, माझ्या ग्रामस्थांना, स्त्रियांना, पुरुषांना एका वेळेला ज्ञान प्राप्त व्हावं असा प्रयत्न करणारे विठ्ठल महाराजांसारखे, दिगंबर महाराजांसारखे एक सोशल कार्यकर्ते म्हणजे कीर्तन आहे. माझ्या बहिणींनो, जर तुम्ही शिक्षणा वाचून वंचित ठेवल्या तरच आम्हा सवर्णांना, मोठ्यांना राज्य करता येईल. म्हणून या देशातील स्त्रिया 10,000 वर्षापूर्वी शिक्षण वंचित ठेवणारा धर्म लिहिला गेला. नारीनं शिकणं महापाप आहे. स्त्रीने नवरा मेल्यावर परत लग्न करणे बोला महापाप आहे. आणि पुरुषाच्या 100 वर्षापर्यंत बायका मेल्या तरी त्याने म्हातारा झालं तरी करणे पुण्य आहे. 20 वर्षाच्या पोरीचा नवरा मेला तर तिला परत लग्न करण्याची जो धर्म परवानगी देत नाही, आणि 80 वर्षाच्या पोर म्हाताऱ्याची बायको मेली तर त्याला परत पुनर्विवाह करण्याची परवानगी जो धर्म देतो. त्या धर्माला इंद्रायणीच्या पाण्यामध्ये फेकून देणारा जगातला पहिला संप्रदाय म्हणजे वारकरी संप्रदाय. नवरा मेल्यावर बाईला विधवा केली जाते, तिच्या बांगड्या फोडल्या जातात, तिचं कुंकू पुसलं जातं, तिला विधवा केली जाते. तिच्या सख्या पोटच्या पोराचं लग्न असलं, तो नवरदेव झाला तरी ती विधवा बाई अपशकुनी म्हणून तिचं दर्शन घेऊन जो धर्म देत नाही तो धर्म इंद्रायणीच्या पाण्यात फेकून देऊन गावाबाहेरच्या, गाव कुसाबाहेरच्या दलिताला आणि ब्राह्मणांपासून तर देशमुखांपर्यंत आणि देशमुखांपासून वेश्येपर्यंत सर्वांना स्त्रियांना सुधारण्याची, शिक्षणाची आणि ज्ञानाची परवानगी देणारा धर्म म्हणजे वारकरी संप्रदाय.
18व्या अध्यायात भगवान श्रीकृष्णाने जे लिहिलं, अर्जुना मी जे तुला सांगितलंय, 15व्या अध्यायात लिहिलंय, मी जे तुला सांगितलंय ते येड्या गबाळ्याला सांगू नको. ज्याच्या डोक्यात जाणार नाही, हृदयापर्यंत पोहोचणार नाही. ही समाजशील, सोशल सेक्युलर माझी तत्वज्ञानाची, विश्वात्मक बंधुत्वाची, विश्वाच्या विकासाची भाषा ज्याला कळत नाही त्याला सांगता कामा नये. बोला, सांगता कामा. तुम्ही स्पीकरवर नाही, ज्याच्याकडे टाळ नाही त्यांनी नाही म्हणा जोरात. सांगता कामा नये, सांगता कामा. आता जे म्हणे नये लवकर मरणारच नाही, कारण प्राणवायू जसं जातो ना, प्राणवायू ऑक्सिजन म्हणजे असं म्हणजे नये पंक्चर नाही. इति गुह्यतमं शास्त्रं इदमुक्तं मया नघ. एतद् बुद्ध्वा बुद्धिमान स्यात् कृतकृत्यश्च भारत. काय तत्वज्ञान आहे गीतेचं महाराज. अख्ख्या जगाला एका वेळेला सुखानं जगायला शिकवणारे 700 श्लोक म्हणजे हिंदू धर्मातला जगातला पहिला पवित्र ग्रंथ म्हणजे श्रीमद भगवद्गीता. तुम्ही त्याची कोणत्याही बाजूने सुरुवात करा वाचायला. काय झालं, कोरोना काळामध्ये मला काही करमत नव्हतं, म्हणून मी काय केलं, गीतेच्या श्लोकावर मराठी दोन दोन ओळीच्या श्लोकाला दोन दोन ओळींचीच गाणी म्हणजे काव्य लिहिली. त्यामुळे मला ते आता जास्त सोपं वाटतं सांगायला की पहिली परमार्थाची तयारी व्हावी. शेत पहिलं नांगरावं का पेरावं? बोला, नांगरावं.
नांगराव.
माझ्या बहिणींनो, शेत नांगरायचं का पेरायचं? नांगरायचं. नांगरली वखरली, नांगरली वखरली, पाळी घालून केली मऊ सखे ग, पाळी घालून केली मऊ. हा, कसला येतोय. आपण काय एका वर्गात होतो का काय बायांना? सेम टू सेम म्हणतात बघा ना. मी कुठला लांब पुण्याचा, या कुठल्या शंभूच्या वाडीचा, पण जसं काय आम्ही एका ट्रेनिंगला होतो का काय? पाळी घालून केली मऊ.